मॉर्निंग मित्रांनो, welcome back to new vlog. सगळं गुलाल गुलाल बघितलं तुम्ही कालच. सगळं म्हणजे काय म्हणतात त्याला, जल्लोष झालेला आहे. इलेक्शन संपलंय, निवडून आलेले आहेत. सगळ्याला अभिनंदन पण करतो. आणि ह्यावरती आपला आज पूर्ण व्लॉग असणार आहे, कारण आपल्या रिक्षावाल्याबद्दल कुठला नेता काय बोलला का नाही, कोणी पुढाकार घेणार का नाही, आपले रिक्षावाले बांधवांचं किंवा कॅबवाले बांधवांचं त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया असणार आहे या सगळ्या इलेक्शनच्या झाल्यानंतरचं, आता पुढचं काय असणार आहे, कसं असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज थोडंसं चर्चा करणार आहोत. आपल्या मित्र रिक्षावाला बांधवांनी कधी कॅबवाले म्हणजे धंदा करत करणारा जेवढे भेटेल तेवढे त्यांना विचारू आपण. एखादा दोन तीन किती भेटेल तेवढा प्रयत्न करूया जास्तीत जास्त भेटायचा त्यांच्याशी आणि त्यांच्याशी बोलायला. आणि याबद्दल आपलं काय काय नाही ते आज पूर्ण ह्याच्यावर असणार आहे. तर आता मी जस्ट उठलो. आज थोडं अजून लवकर जायचं होतं पण नाही झालं. काल एक पिक्चर बघत बसलो होतो, त्यामुळे उशीर झाला. ठीक आहे, ठीक आहे, अजून पण काय वेळ झाली नाही. आत्ता सात वाजले, ती लवकरच निघतो, आवरून वगैरे करून घेऊ पटकन. ठीक आहे, जास्त बोर करत नाही, पण तुम्हाला इंटरेस्टिंग आजचा व्लॉग असणार आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करायचं आहे, बस एवढंच करायचं आहे. आणि तुमचं पण काही तुमच्याकडनं काय सांगायचं असेल इलेक्शनच्या नंतर जर तुमचं काय मत असेल तेही तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता मित्रांनो. धन्यवाद. चाल पहिलं गडबड करतोय कारण लवकर आवरूयात. आपलं लवकर मोठं व्हिडिओ बनवायचं नाही, टाइमपास नाही करायचा. आपल्याला आज महत्वाच्या मुद्द्यावरती आपला आज व्लॉग बनवायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, चला.
चला ना पप्पा.
हो करतो. तर मित्रांनो फायनली रेडी झालेलो आहे, पूर्ण बघू शकता आपला युनिफॉर्म वगैरे घेऊन आपण पूर्ण तयार झालेलो आहे. आणि आमचं क्रियांश पण तयार झालेलं आहे स्कूलला जाण्यासाठी, हो ना? या.
युनिफॉर्म ब्लॅक आहे आणि कपडे बघा आमचे किती छान.
हो. हा बघा, दाखवा तुमच्या. हा किती छान आहे.
आणि ते पुढे खिसा पण आहे.
नक्कीच आपण नाही होय. चला तर आता नाश्ता करून घेतो मित्रांनो. आता लगेचच फ्रेश होऊन झालेलं तर नाश्ता करून लगेच आपण अ, आपलं आपली आता घेऊ, थोडं पुसून घेऊ.
खिसा आहे. मी
काल नाही झालं पण आज संध्याकाळ आल्यानंतर गाडी धुवून घ्यायचं आपल्याला.
पप्पा, तुम्ही आम्हाला सोडा, मामा येते आमची.
ठीक आहे, चला. अ, हो हो ठीक. मी आता नाश्ता करून घेतो की पिलो घेऊ ना नाश्ता करून.
नाश्ता करून रिक्षा बसवा, आम्हाला सोडा आणि तुम्ही इथं ते कपाट आहे ना त्याच्यावर बसा.
हा हा ओके चला.
मग मी वाट बघतो तुमची.
ओके ओके ओके.
तुम्ही आमची.
जस्ट आत्ता गाडी आली मित्रांनो आणि आपला नंबर इथंच आहे, आलाय. आता लगेच गॅस भरून घेऊ. आता किती प्रेशर प्रेशर तर आहे. ठीक आहे, आता गाडी नवीन भरून आली आता, तर आता आपण भरून घेऊयात मस्त. आता उघडले आपले.
तर मित्रांनो, शिट, एवढंसं बेकार आहे ना आजचा धंदा, काय सांगायचं तुम्हाला, पण काय बोलावं, लय बेकार धंदा आहे. ते सगळं सुट्टी असल्यामुळं सुट्टी जाहीर केलाय. ते सायकलिंग स्पर्धा आहे आज. एफ सी रोड बंद आहे, अ, pune युनिव्हर्सिटी रस्ता बंद आहे, जंगले महाराज रोड बंद आहे. जे जे मधला रस्ता आहे ना तिकडे आपल्याला क्रॉस करायला, त्यासाठी ना लोक पण जास्त काय अ, बाहेर पडले नाही. ते सुट्टी बिट्टी असल्यामुळे धंदा नाही आज. अ, तर आपला विषय असं होता, तुम्हाला सकाळी सांगितल्यासारखं की इलेक्शनच्या नंतर आपलं कोणी इलेक्शन ते झालंय आणि आपलं रिक्षावाले, कॅबवाले, हे टॅक्सी, गिग वर्कर्स ह्या सगळ्यांचं ऐकणारा कोणता नेता येतो का, पुढाकार घेतो का, आपली बाजू कोणी मांडतो का, आपली काय प्रश्न आहे ती ते विचारतो का आणि ते प्रश्न सुटेल का, या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला बोलायचं होतं. तर अ, धंद्याचा मूड खराब झाल्यामुळं मी पण लवकर एवढं हे नाही, पण आता तुम्हाला सांगावं म्हटलं, त्यामुळे सांगा लागलोय. तर अ, बघा मित्रांनो, आपण सगळे बरोबर असे नाव ज्याचं वोटिंग होतं ते वोटिंग केले, सगळे केले, सगळे झालं, वोटिंग झालं, सगळं झालं, स्वतःहून वोटिंग करून जाऊन आले. आपले इथे डॉक्टर क्षीरसागर साहेब, त्यांनी पण सगळ्याला इंटिमेशन दिले की बघा लक्षात ठेवा कोण काय, सगळं केले, सगळं झालं, पण कोण कोणाला काही पडलं नाही या. ते आपापले जाऊन सगळे वोटिंग केले. ठीक आहे, झालं गेलं, निवडून आले नेते लोक आले, सगळे नगरसेवक झाले, सगळं झालं. आता थोड्या दिवसात महापौरपदी पण सगळ्यांचं क- कोण कोणाचं काय काय महा महानगरपालिकेमध्ये सगळ्यांना पदं भेटेल, ते विषय सगळं झालं. फक्त या सगळ्या विषयावरती फक्त मला एवढा एक प्रश्न पडलाय, हे सगळं झालं तर आता इथून तरी कोणी आपलं विचार आपल्याला आपल्याकडून बोलणार, आपली बाजू ऐकणार, आपली बाजू कुठेतरी अधिवेशनमध्ये म्हणा कशात तरी पुढे पुढच्या नेत्याला मांडायला आणि आपल्या बाजूनं ते Ola Uber Rapido ह्यांना भांडायला कोणीतरी उठतं का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्या प्रश्न उठला तर आपले प्रश्न सुटतील का, हे सगळं मला ना प्रश्न पडले ते सगळ्या गोष्टीचे. होईल का, का असंच आपलं चालत राहणार आहे का, कसं होतंय काय, तेच डोक्यात माझ्या आहे. त्यामुळंच मी माझं तर असं मत आहे की आपण सगळे एकी व्हायला पाहिजे आणि आपले रिक्षावाले आणि अजून कोण कॅबवाले, टॅक्सीवाले हे सगळे एकी व्हायला पाहिजे. आणि आपले जे अ, संस्था आहे ती रिक्षावाले, कॅबवाले, कॅब संस्था, रिक्षावाले संस्था, ते सगळे वेगवेगळे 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 आहेत. किती मोजलं तरी पण मला ऍक्च्युली एक्झॅक्ट पॉइंट म्हणजे किती आहे ते हे सांगू शकत नाही आकडा, पण अशी भरपूर आहे ते आणि भरपूर झालेले ते. तर माझं म्हणणं एवढंच आहे की कुठला नेता आपल्याला ऐकत नाही ना, कुठला नेता आपल्यापाशी येत नाही ना, आपण कुठल्या नेत्यापाशी गेलं तरी पण आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही. आणि एक गेलं तरी पण आणि आपल्याला फक्त शब्द हाला हा म्हणून एवढंच बोलतात, पण त्यावरती काही प्रश्न आपले सुटत नाहीत. ऐकून घेतात पण प्रश्न सुटत नाही ते. आणि त्याने पुढं त्यांच्या असं जास्त ताकद लावून पण ते पुढं जात नाही, ते खेचायला जात नाही ना Ola Uber ला कोणालाच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर आता बाईक टॅक्सी पण येऊ लागले, त्यालाही जास्त चाललेलं आहे, ते पण विषय आहे अजून मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ती फक्त मला एवढंच वाटायचं की जे आपले सगळे आहे ती संस्था ते सगळे एकी व्हायला पाहिजे. माझं माझं वैयक्तिक मत असं आहे की सगळेजण एकी व्हायला पाहिजे. एकी झाले तर प्रेशर पडेल आपल्या ह्या सरकारला. प्रेशर पडलं तर सरकारचे थोडंसं त्यांना दबाव बसेल, त्यांचं लक्ष आपल्याकडे वेधलं जाईल, असं माझं मत आहे. तर ह्या मताने कितपर्यंत कोण सहमत आहे मला नक्की कमेंट करून सांगा, आणि तुमचंही काय मत आहे मला कमेंट करा. ठीक आहे. हो, अजून तरी कोणी आपल्याला आपले रिक्षावाले कोणी बांधव भेटले नाही ते त्यांच्याशी आपण संपर्क साधून त्यांच्याशी बोलायला वगैरे वगैरे बघू. तर मित्रांनो जस्ट आत्ता पोहोचलो घरी, भाजीपाला वगैरे घेतलं, तुम्हाला दाखवलो. तर ए, चला, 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 चला. अं, मी माझं मत तर तुम्हाला मांडलेलं आहे. आज खूप इकडे तिकडे बघितलं, आपले कोणी ओळखीचे आणि आपले कोणी जवळचे असे कोणी भेटले नाही आपल्याला, त्यावर डिस्कस करण्यासाठी त्यांचाही विचार अं, ऐकण्यासाठी आणि त्यांचं काय ते सगळं खूप प्रयत्न केला. तर सध्या तर कोणी नव्हतं, मग जाऊ दे म्हणलं, कारण आज धंदा पण नव्हता कोणी, म्हणजे ते ताणमिळत बसले नव्हते, तुम्हाला सांगितलं तसं. तर जे माझे विचार माझे मत होतं ते तुम्हाला तर सांगितलेलंच आहे, त्यावरच पुढच्याला कसं वाटायचं असं ह्या पद्धतीनं मी अं, घेणार होतो. पण आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की कसं असणार आहे, माझे विचार तुम्हाला पटतात का, माझं जे पर्सनली होतं, जे मला जे वाटत होतं ते सगळं तुम्हाला बोललेलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, योग्य की अयोग्य आहे, अजून काय तुमच्याकडून आहे ते मला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यावरती परत मी पुन्हा डिस्कस करेन आणि त्यावरती बघू. त्यावरती शॉर्ट तर व्हिडिओ बनवेल, नाहीतर रील्स तरी बनवेल, नाहीतर परत पुन्हा एकदा Vlog बनवेल. सगळ्या जेवढे जण मला कमेंट करतात तेवढे सगळ्यांचे स्क्रीनशॉट घेऊन आणि त्यावर मुद्द्यावरती बोलूया आपण पुढच्या Vlog मध्ये. ठीक आहे, चला तर भेटू लवकरच पुढच्या Vlogला. आणि लवकर लवकर कमेंट करा म्हणजे मला पुढचा लवकर Vlog बनवायला बरं त्याच मुद्द्यावरती. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. चला आपल्याला इथपर्यंत सपोर्ट केला, अजून सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका मित्रांनो. चला फ्रेश होतो, जेवण करून घेतो, उद्या लवकर सकाळी उठायचं आहे. ठीक आहे, बाय. चला गुड नाईट, टेक केअर.